नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. चुकीचे पदार्थ चुकीच्या वेळी खाल्ल्यामुळे वजन आणि चरबी दोन्हीही फास्ट वाढतं. आपण शक्यतो रात्रीच्या वेळीच बाहेर जेवायला जातो आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी रात्रीच्या जेवणामध्ये हे 4 पदार्थ घेणं टाळा. पहिला नंबर येतो तो म्हणजे मैदा. पिझ्झा, पास्ता, ब्रेड यासारखे पदार्थ रात्री अजिबात घेऊ नका. दुसरं, तळलेले पदार्थ. ट्रान्स फॅट भरपूर असल्यामुळे आणि रात्रीच्या वेळेस डायजेशन आपलं अतिशय स्लो असतं, त्यामुळे सगळंच्या सगळं चरबीमध्ये रूपांतरित व्हायला सुरुवात होते. तिसरं म्हणजे बटाटा. आता बटाट्यामुळे तसंही वजन वाढतंच, पण बटाटा इन एनी फॉर्म रात्री घेऊ नका. फॅट्स पण भरपूर असतात आणि कार्बोहायड्रेट भरपूर असल्यामुळे वजन लगेचच वाढायला सुरुवात होते. आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं, रात्रीच्या जेवणामध्ये जेवणानंतर किंवा जेवणाऐवजी फळं अजिबात घेऊ नका. यामुळे काय होतं की ग्लुकोज लेवल वाढायला सुरुवात होते आणि डायजेशन डिस्टर्ब होतं. धन्यवाद.